Ayesha bought
Ayesha bought
1.80 meter
1.80 meter of cloth for salwar
of cloth for salwar and 2.25 meter
and 2.25 meter
for her kurta.
For her kurta.
If the cloth
If the cloth costs
costs 120 rupees
120 rupees per meter, how much must she pay
per meter, how much must she pay the shopkeeper?
The shopkeeper?
की आयेशा नावाची एक मुलगी आहे, तिने दुकानदाराकडून काही कापड खरेदी केले, बॉट खरेदी केले 2.25 meter for her kurta, 1.80 meter for salwar. Salwar कुर्तासाठी तिने कापड खरेदी केलेलं आहे. तर आपण त्यांची माहिती सुरुवातीला लिहून घेतली, परंतु आयेशाने किती मीटर कापड खरेदी केले एकूण ते आपल्याला माहिती नाही. ते आपल्याला बेरीज करावी लागेल. सुरुवातीला आपण यांची बेरीज करून घेऊ. ठीक आहे. 0 plus 5 is equal to 5, 8 plus 2 10. Okay, त्याचा इथे एक येणार 2 3. आयेशा बॉट. आता त्या क्लॉथचा आपल्याला रेट लिहायचा आहे. रेट म्हणजे दर. काय आहे रेट? रेट काय आहे?
4
काय रेट आहे?
120
120 rupees per meter. लिहिलंय इथे पर मीटर. आणि त्याचा दर किती आहे? 120 रुपीज. चला, हा गुणाकार कोण करतोय? दिसणार आहे सगळ्यांसमोर. पहिले झिरोच, पहिले सगळे झिरो येतील आहे ना. झिरोने एखाद्या संख्येला गुणलं की सगळं उत्तर झिरो येतं. दुसरा दोन येणार आहे दशकाचं स्थान, त्यांनी बरोबर केलं. चला, दोन.
काय बरोबर कॅमेरा करून बरोबर सोडवलंय त्याने. टाळ्या वाजवा त्यासाठी सर्वांनी. आता हे उत्तर आपलं आलेलं आहे. हे उत्तर कशामध्ये आलेलं आहे? कशामध्ये आलेलं आहे? रुपीज मध्ये आलेले. या ठिकाणी डेसिमल फ्रॅक्शन किती घरं सोडून आहे? 1 2. किती सोडून आहे ना, म्हणून एकक आणि दशकाचं आपण घर सोडून इथं काय दिलेलं आहे? पॉइंट दिलेला आहे.
1
How many rupees she will pay?
4
486 rupees. 486 rupees. इतकं सोपं उदाहरण आहे. समजलं?
4.